आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दत्त जयंती नक्की तुम्ही साजरी केली असेल, मीही साजरी केली, तर नक्की ब्लॉग पहा आणि कसं वाटला तो कमेंटमध्ये सांगा. आणि मी माझा अनुभव सांगणार आहे, तो नक्की ऐका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर चला, आता शनिवारची सकाळ आहे आणि राहुली कॉलेजसाठी गेला होता आणि परीला जरा थोडासा लेट झाल्यामुळे ती आता चालत चाललेली आहे. आणि राहुल आणि परी दोघंही कॉलेजला आणि शाळेमध्ये गेले दोघं. त्यानंतर मी घरातली कामं आटपली होती का तर, आणि त्यानंतर परीही लवकर आली होती आज शाळेतून. साडे अकराची शाळा होती, त्यामुळे ती आली होती लवकर. आणि त्यानंतर मग दत्त महाराजांचा फोटो खाली घेऊन मी पूजा वगैरे मांडली होती. तर तिच्या पप्पांचं दोघांचं चाललं होतं पूजा मांडायचं. आणि मग परीने रांगोळी वगैरे काढून घेतली आणि मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती. आणि तिचे पप्पा तोपर्यंत हार वगैरे करत होते स्वामींच्या. स्वयंपाक वगैरे करायच्या अगोदर बरीचशी कामं मी आटपून घेतली. पहिली कपडे, फरशी वगैरे सगळं परी यायच्या अगोदर मी आवरून घेतलं होतं. आणि ते काय तुमच्याबरोबर शेअर नाही केलं का तर कपडे फक्त मी शेअर केले, फरशी वगैरे पुसून घेतली पटपट. आणि त्यानंतर एका साईडला कुकर लावला होता डाळीचा आणि एका साईडला भात लावला होता पातेल्यामध्ये. आणि लगेच मग आमटी एकदम पटापट सगळं आवरून घेतलं स्वयंपाक वगैरे. आणि मला नैवेद्यही दाखवायचा होता. आणि परीच्या पप्पांना नाईट शिफ्ट असल्यामुळे त्यांनाही जेवण करायचं होतं. मग म्हणलं पटपट स्वयंपाक आवरावा, त्यांनाही जेवण करून त्यांना झोपायचं होतं. तरीसुद्धा मग स्वयंपाक वगैरे होतोपर्यंत त्यांची झोप झाली होती. आता पोहे खाल्ले होते त्यामुळे त्यांचं काही टेन्शन नव्हतं. आणि कधीतरीच मी पोहे करत असते. तर आता आमटीला फोडणी वगैरे दिलेली मी आणि लगेच पोळ्या लाटण्यासाठी घेतले होते. आणि एकदम लास्टला पोळ्या ठेवल्या तर बघा साईडला तुम्हाला दिसत असेल भजी वगैरे सगळं मी तळून घेतलं, ते पापड भजी आणि बाकीचं जे छोटं छोटं काम असतं ते सगळं करून घेतलं. आणि लास्टला पोळ्या ठेवल्या होत्या. तर पुरणपोळ्या अगदी माझ्या अशा एकदम टम्म फुगलेल्या असतात. आणि त्यानंतर भाजी वगैरे मग मेथीची भाजी करून घेतली होती. तर स्वयंपाक आता पूर्ण होत म्हणजे होतच आला होता. आणि लास्टला मी आता किचन ओटा वगैरे पुसून घेतला. आणि त्यानंतर आरती वगैरे घेतली, पाळणा थोडं म्हणला आणि पाळणा वगैरे म्हणलं. फक्त कसं आता माझ्याकडे तर पाळणा वगैरे नाही, पण मी पहिल्यापासून फक्त आरती आणि पाळणा म्हणून आरती करत. एकदम साध्या पद्धतीने मी दत्त जयंती साजरी केली आणि माझा मुलगाही दत्त महाराजांच्याच नवसाचा आहे. तर त्यानंतर मग आरती वगैरे झाली आणि आमच्यासाठी म्हणजे दत्त जयंती म्हणजे एक सणच असल्यासारखा वाटतो. तर आता जयंती मी दत्त जयंती साजरी केली आणि संध्याकाळी मग राहुल साडेचारच्या टायमिंगला आला होता. मग त्यानंतर दिवाबत्तीच्या टायमिंगला मी बाहेरच नारळ फोडून घेतला. आपलं दारामध्ये दत्त महाराजांचं झाड असल्यासारखं आहे, म्हणजे उमराचं झाड आहे. तर मग तिथं त्यांनी नारळ फोडून घेतला आणि नारळ काय फरशीवर फुटत नव्हता, मग मी वरवंटाच मसाले वाटायचा त्याच्यावरती नारळ फोडून घेतला. आणि मग संध्याकाळच्या टायमिंगला मी कापूर होम करून घेतला. पौर्णिमा आणि अमावस्या जर असेल तर आपण नक्कीच कापूर होम करावा. कापूर होम केल्यामुळे घरातली निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि घरात शांतता आरोग्य वगैरे सगळं छान असं रा चालू राहतं. तर मी आपल्या मुलांसाठी जे जे करता येईल तितकं मी करत असते आणि खरंच खूप छान वाटतं. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हालाही अनुभव नक्कीच येईल. आणि कापूर होम आणि हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्या घरात घरातलं वातावरण खूप असं छान वाटतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी राहते आपल्या घरामध्ये. तर तुम्ही नक्की करून पाहत जा हळदीचं लेपन आणि कापूर होम नक्की करत जा. खरंच खूप छान वाटतं. म्हणजे आपल्या मनालाही समाधान वाटतं की आपण थोडं तरी आपल्या मुलांसाठी आणि आपल्या घरासाठी करायला पाहिजे. आपले रोजची कामं तर चालू असतात, पण एखाद्या महिन्यातून एक दोन वेळेस करायला काहीच हरकत नाही. तर तुम्हीही नक्की करत जा ताईंनो, खरंच खूप छान असा अनुभव येईल तुम्हालाही. आणि पूजा वगैरे मांडून झाली आणि तुम्हाला मला गेल्या वर्षीचा एक किस्सा सांगायचा होता की पारायण लावलं होतं मी आणि गुरुचरित्र पारायण लावलं होतं. छान अशी पूजा वगैरे मांडली होती, ब्राह्मण काकांनी पूजा मांडून दिली आणि त्यानंतर पाहुणे वगैरे गावाकडची आली होती. आणि त्या दिवशी म्हणजे त्या रात्री परीच्या पप्पांना झोपच येत नव्हती का कोणास ठाऊक, आणि मलाही तसंच जरा वेगळं वाटत होतं काहीतरी. आणि पहाटे पहाटे मग साडेपाचच्या टायमिंगला परीचे पप्पा उठले आणि दार अंगण झाडून घेत होते. त्या टायमिंगला त्यांना एकदम दारामध्ये जोरात असा आवाज दिला, गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय असा आवाज दिल्यानंतर परीच्या पप्पाने पा पाठीमागं वळून पाहिलं तर एक महाराज होते, भगवे वस्त्र घातलेले. त्यांनी परीच्या पप्पांना छान असा आशीर्वाद दिला आणि जी त्यांची इच्छा आहे ती पूर्ण लवकरात लवकर होईल असं त्यांनी सांगितलं आणि ती इच्छा लवकरच पूर्ण होईल असं मी तुम्हाला जे ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी तुमच्यावर शेअर नक्कीच करेल. तर खूप असं छान असं दत्त महाराजांनी आशीर्वाद दिलेला होता आणि पारायण माझं खरंच पूर्ण झाल्यासारखं वाटलं. तर अशीच दत्त महाराजांची कृपा माझ्यावरती असावी असं मला वाटतं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.